ए मच्छी स्वस्त दादा.
मग आत्ताच आत्ताच. हा हा हा
पावशे मी म्हणू का?
हो म्हण.
हा
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते पाणी.
कोलबी सोलायला येतो.
हा
हा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
कोळंबी सोलून घेते, कोळंबी फ्राय करून खाते.
बरं मावशी, अ मावशी खरं सांगायचं, आम्ही आल्यापासून तुमचा वेळ कसा गेलाय?
चांगला गेला.
किती चांगला गेला?
तू का बस.
लय का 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 ही मावशीची ओळख आहे. तसं मी बेत बेतच प्रश्न विचारला, पण मावशी एक नंबर आहे आणि मावशीनी चांगली आम्हाला सुविधा पुरवलेली. जाता जाताना एवढ्या प्रेमाचं प्रतीक म्हणून मावशी चहा मागवला अशी अपेक्षा आहे.
अरे इथे गाय असले तर देते ना चहा तुला, इथे गाड्याच नाही, ते काय करू मी पण सुकलू चहा.
बर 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 हा बरोबर. मावशीचा लय जीव तुटतोय, आपण चहाचं दुकानच नाही इथं, त्यामुळे मावशी चहा देऊ शकत नाही.
त्यातली शिर काढताय का? शिर शिर
काढतात काढतात
बाबा, तो आलोच नाही.
मावशे, शिर काढते का त्यातलं?
हो
सर सकाळ खायचं ते चौदार असतं.
तो कापणार ती कापून ठेवला तिथे.
हा
यो पप्पा
हा ते बनवतात त्यांचं. हो ते बनवतात ना मग.
कोण आहे? ए, रत्न मावशीची आहे होय.
हा
पण आम्ही मग
अरे काय लागा त्या मावशीला विचार, आम्ही किती वर्षाला येतो या
रत्न आहे ना, म्हणजे पोरगी लागते.
आज म्हणजे दिराची पोरगी, दिराची पोरगी, दिराची पोरगी.
लागते का? हाय
आम्ही एका घरातले, आपलं काका काकाचे कशा
हा मावशी किती वर्षापासून ह्या व्यवसाय आहे तुम्ही?
जन्माश आला दोषी.
काय बोलताय?
पण हिरवं काय ते एकदम ताजेवाले, हिरवा असेल ते
होय व अ मावशी, मावशी सगळ्यात भारी मासा कुठला हो चवीला?
हलवा,
अजून देणार.
हलवा कसा किलो असतो?
हलवा काला असतो.
नाही नाही कसा किलो असतो?
किलो नाही ते डगान देतात, ते किलो बिलो काय नाही.
सगळं असं नका हो.
ए ते पिशव्या तू उठ, तुला पिशव्या आण.
चला चला चला, मावशी वैतागलेली आहे. मावशी आजपर्यंत मला कुणी शापललं नाही, परंतु तुम्ही शापललंय. चला ही बी ऍक्सेप्ट करतो का हो?
ए एकातला टाकू का बाबू? एकातच बरोबर आहे.
अ सातारकर, पाऊस चालू आहे का सातारला? बरं एक विचारू का, आपला पक्ष कुठला हो?
काय म्हणतो परत नाही इथून घालून
अपक्ष. Great, very good. तर बघा कशी खळखळून हसले सातारकर. साताराचा रांगडेपणा, त्यांचं ते बोलण्याचं ट्युनिंग सगळेच एक नंबर. पण Baramati कमी नाही तर बरं का, तुमच्या एवढं तोला मोलाचं आहे आम्ही बी. ओके धन्यवाद.
कंदूस
कंजूस
ते काय देतात आपलं टीव्ही बघून.
टाइमपास.
हा.
बघा आता ही शेवटच्या टप्प्यात आहे, साधारणतः थोडा वेळ चालेल अजून मार्केट. मावशी वडापावचा आनंद घेते, तर वडापावचा आनंद घेत घेत विक्री चाललेली आहे.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते. तुम्ही कुठलेत पाहुणा? सा- सांगली ना?
नाही, मगाशी भेटलो ना आम्ही.
पुणे पुणे हो, मागाशी भेटलेलो.
ये
सांगलीकर, हे सांगलीकर. तुम्ही अ तुम्ही कुठले तो पाहुणा? सांगलीच. अरे वा, हीच ग्रुप आहे काय मग? तीच ग्रुप आहे का तुमचा? ती बी सांगलीकर आहेत. सांगलीकर भेटल्यात आपल्याला, पुणेकर भेटल्यात, हे Baramati आहेत. मित्रांनो, Kokan आपण येतो तर निसर्ग पाहायचा आणि मच्छीचा आस्वाद घ्यायचा. वेगवेगळे मच्छी आपण घेतोच, परंतु मावशी काय कोळंबी ज्याचं मार्केटमध्ये किंमत असते तीनशे चारशे रुपये किलो. आता जर पाहिजे झालं तर आज थोडं आपल्याला महाग बसली. कारण काय सांगतो मी तुम्हाला, कारण दहा बारा दिवस गणपती बाप्पा बसले होते आणि सर्वजण सुट्टी होते, परंतु आता काल बाप्पा गेले आणि आज सर्वजण मच्छी पकडायला जाणार आहेत.
घेतले का तुम्ही? बारकं चांगलं लागते, लय मोठं चांगलं उपयोग नाही, म्हणून तर मुद्दाम घेतलं बारकं.
त्याच्यामुळे आज थोडं हेच जर मच्छी दोन दिवसांनी घ्यायला गेला तर अजून तुम्हाला स्वस्त मिळणार आहे.
ह्यांच्या सल्ल्याने घेतलेत.
आता आपण इथे घेतलेत, त्यांना साफ करायला दिलंय. त्यांचा हात आपल्यापेक्षा जास्त चालतोय, आपला हात पाच दहा टक्के चालतोय. ह्या एवढ्याचं साफ करायचं मावशी किती घेत रुपये घेतले? चाळीस रुपये ना? पाचशे, सॉरी पाचशे रुपये घेतला.
सगळ्याचं पाचशे घेतले.
घेतानाच काय घेतलंय माहितीये का? अख्खं कॅरेट घेतलंय, त्याची किंमत आहे सहा हजार तीनशे, बरोबर ना?
आठ हजार पाचशे काय मग तुम्हाला माहिती.
कसं काय सहा हजार तीनशेला घेतलंय, पाचशे रुपये ह्यांना मजुरीला गेले, असं सात हजारच्या आसपास गेलंय आपल्याला.
माणूस गेला काय?
आणि आपण बनवून घेणार आहे. तिथंच एक रत्ना मावशी म्हणून येतं, ज्यांचं हॉटेल आहे स्वतःच, त्या बनवून घेणार आहे. आणि बनवल्याच्या नंतर आपण त्याचा कुठं भया आनंद घेणार आहे. आपण आता कुठे?
साफ करते.
हरणे बीचवर.
अरे नाही.
हरणे बीचवर
साफ कर दे इकडे, दे मी करतात. दादा दादा हे ते शिवाटण वाघाने नेला.
सकाळी जर तुम्ही आला तर तुम्हाला उत्तम मच्छी आणि नंतर जर आला तर तुम्हाला असं किरकोळ विक्रीत घ्यावं लागतं. तर आता हे काही असं चाललंय.
गिऱ्हाईक आणा की.
ओके.
बाबाजी.